नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईसाठी तसेच पर्यवेक्षक यांसाठी खूप महत्त्वाचे अपडेट्स आपल्यासमोर आलेले आहे. महाराष्ट्र शासनाचा ग्रामविकास अभियानाचा एक नवीन जी आर आपल्यासमोर आलेला आहे. जिल्हा परिषदांमध्ये स्थापन करण्यात आलेल्या महिला व बालविका बालकल्याण समितीने राबवायच्या योजनाबाबत हा जी आर आपल्यासमोर आलेला आहे. दिनांक बघा तीस मे दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे आणि या जी आरमध्ये कशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कोणकोणत्या योजनांचा लाभ भेटणार आणि कशा पद्धतीने भेटणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या जी आरमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच बघा ज्या मुली आहेत त्या मुलींसाठी एकूण चोवीस ते पंचवीस योजनांबद्दल माहिती सांगण्यात आली आहे. परंतु आपण या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी जे काही योजना राबवण्यात आलेल्या आहेत त्याच फक्त योजना आहेत आपण पाहणार आहोत. बघा, एकूण पंचवीस योजनांबद्दल इथं माहिती देण्यात आली आहे जी ग्राम विकास विभागाने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना देणार आहेत. परंतु आपण या पंचवीसच्या पंचवीस न पाहता फक्त आपल्या सेविका व मदतनीस ताईंसाठी ज्या काही महत्त्वाच्या योजना आहेत त्या सर्व पाहून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होण्याची शक्यता आहे. मी कालच याच्या संदर्भात एक व्हिडिओ टाकलेला, त्यावेळेस मला खूप अंगणवाडी ताईंनी कमेंट केले की हा व्हिडिओ खोटा नाही. तर भगिनींनो, मी सुद्धा अंगणवाडी कर्मचारी आहे, त्यामुळे माझ्यापर्यंत जोपर्यंत खरी बातमी येत नाही तोपर्यंत मी आजपर्यंत कोणतासुद्धा व्हिडिओ अपलोड केला नाही आणि मी करणारसुद्धा नाही. कारण की ज्या काही माझ्या भगिनी आहेत त्या सर्व माझ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या भगिनी आहेत, त्यामुळे आणि मी सुद्धा याच्यामध्ये कार्यरत असल्यामुळे मी कधीही तुम्हाला खोटी बातमी देणार नाही. त्यामुळे उलटसुलट कमेंट करू नका. कमेंट करण्यापेक्षा मी व्हिडिओ कशासाठी बनवलेला आहे, का बनवलेला आहे हे लक्षात घेऊन व्हिडिओ पूर्णपणे पाहण्याचा प्रयत्न करा. तर बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कोणकोणत्या योजना देण्यात येणार आहेत जी जिल्हा व बालविकास विभाग समितीची ग्रामीण विकासमध्ये जिल्हा परिषदेमध्ये स्थापन करण्यात आलेले आहेत ते जाणून घेऊया. तर बघा, जिल्हा परिषदामध्ये आपल्या आता महिला व बालकल्याण समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्या समितीने खालीलप्रमाणे योजना राबवणार असल्याचं सांगितलेलं आहे. तर त्या योजना कोणत्या हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भरपूर योजना आहेत, परंतु आपण फक्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी ज्या काही योजना आहेत त्याच योजनांबद्दल बोलणार आहोत. तर बघा, सात नंबरची योजना तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. एकात्मिक बाल विकास विभागामार्फत मंजूर केलेल्या अंगणवाडीची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. बऱ्याच अंगणवाड्या उघड्यावर, देवालय, समाज मंदिर, खाजगी इमारतीत जागे जागा भाडेपट्ट्याने घेऊन भरवण्यात येतात. ज्या ठिकाणी अंगणवाड्यांना स्वतंत्र इमारत नाही अशा ठिकाणी नवीन अंगणवाडी इमारत बांधकामासाठी रक्कम रुपये चार पॉईंट पन्नास लक्ष म्हणजेच की साडेचार लाखपर्यंत निधीची तरतूद करण्यात यावी. महिला व बालकल्याण विभागाने अंगणवाडी इमारत बांधकामामध्ये वाढ केल्यास त्याप्रमाणे महिला व बालविकास समितीस अंगणवाडी इमारत बांधकाम खर्चात वाढ करता येईल. जेथे अंगणवाड्यांसाठी जागा भाड्याने घेतल्या आहेत अशा जागांचे भाडे मूल्य सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी निश्चित केलेल्या दरानुसार अदा करण्यात येईल. तर हे भाडे संदर्भात हे ही माहिती आहे. तर पुढची माहिती बघा, आठ नंबरचा ऑप्शन, बालवाडी व अंगणवाडी सेविका मदतनीस पर्यवेक्षिका आशा वर्कर आणि जिल्हा परिषदेअंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत कर्मचारी यांना पुरस्कार देण्यासंदर्भात आहे. बघा, बालवाडी व अंगणवाडीमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस पर्यवेक्षिका आशा वर्कर आणि जिल्हा परिषदेअंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत कर्मचारी यांना आदर्श पुरस्कार देता येईल. या योजनेसाठी वार्षिक पंधरा लाख पंधरा लक्षपर्यंत खर्च करता येईल. तसेच बालवाडी व अंगणवाडीमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस पर्यवेक्षिका आशा वर्कर व जिल्हा परिषदेअंतर्गत मानधनी तत्वावर कार कार्यरत महिला कर्मचारी यांना आदर्श पुरस्कार तसेच पाच हजार ते दहा हजारपर्यंत प्रोत्साहन अनुदान देण्यात यावे, ही सुद्धा या जी आरमध्ये नमूद करण्यात आलेली बाब आहे. त्यामुळे इथं आपल्याला अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जर आदर्श अंगणवाडी सेविका आदर्श अंगणवाडी मदतनीस जर पुरस्कार भेटला तर त्यांना दहा हजार पाच हजार रुपये प्रति वर्ष प्रोत्साहन भत्ता हा मिळण्याची शक्यता आहे. जी आरमध्ये स्पष्टपणे याचा उल्लेख सुद्धा केलेला आहे. त्यामुळेच मी हा अंगणवाडी सेविका ताईंसाठी व मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. पुढचा ऑप्शन बघा, बा दहा नंबरचा ऑप्शन बघा. आपण फक्त तेच पॉईंट घेत आहोत ज्या पॉईंटमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा उल्लेख आहे. जर सर्व पॉईंट बघत बसलो तर अर्धा तास वेळ पुरणार नाही, आपल्याला वेळेचं बंधन आहे, त्यामुळे आपल्याला कमी वेळामध्ये हे कव्हर करायचं आहे. तर बघा, दहा नंबरचा ऑप्शन बघा, बालवाडी व अंगणवाडी सेविका मदतनीस पर्यवेक्षिका यांचे प्रशिक्षण. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत बालवाडी व अंगणवाडी सेविका मदतनीस पर्यवेक्षिका यांच्या प्रशिक्षणासाठी तरतूद करण्यात यावी. यासाठी किती तरतूद असावी याबाबत महिला व बालकल्याण समितीने निर्णय घ्यावा. त्याच्यानंतर पुढं बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस संदर्भात खूप महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे की महिला व बालकल्याण समिती सदस्यांचा दौरा होणार आहे. समितीस स्वतःच्या निधीमधून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलेल्या महिला रोक लोकप्रतिनिधींचे पंचायत राज, आदर्श गाव, निर्मल ग्राम, महिला बळकटीकरण, महिला व विकासाचे उपक्रम इत्यादी विषयींची माहिती घेण्यासाठी अभ्यास सहलींचे राज्यांतर्गत आयोजन करावे. महिला लोकप्रतिनिधींना नाविन्यपूर्ण योजनांची माहिती घेण्यासाठी इथे सुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा उपयोग करून घेण्यात येणार आहे. तसेच बघा, तेरा नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडींना विविध साहित्य पुरवण्याबाबत. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेखालील अंगणवाड्यांना एकात्मिक बालविकास सेवा योजनेकडून विविध साहित्य पुरवण्यात येते, मात्र हे साहित्य अपुरे पडते. त्यामुळे या अंगणवाडीतील मिनी अंगणवाडीतील बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी साहित्याची आवश्यकता असल्यास यावरील खर्च जिल्हा परिषदेने स्वतःच्या शासन निधीतून करावा. सदर साहित्यामध्ये शैक्षणिक व बौद्धिक विकासाला चालना देणारी विविध प्रकारची खेळणी, शारीरिक विकासासाठी आवश्यक खेळाचे साहित्य, शैक्षणिक तक्ते, चाइल्ड ट्रॅकिंग सॉफ्टवेअर, प्रौढ वजन काटे, इलेक्ट्रॉनिक वजन काटे, इन्फंटोमीटर, स्टेडिओमीटर, जलशुद्धीकरण यंत्रे, टेबल, खुर्ची, कपाट, चप्पल स्टँड, स्टील डिशेस, चमचे, ग्लास, सतरंजी, बसकरपट्टी, डिजिटल टी व्ही, संगणक, अंगणवाडीतील मुला मुलींना गणवेश वाटप इत्यादी साहित्य पुरवण्यात येईल. अंगणवाड्यांना वीज कनेक्शन, नळ कनेक्शन ग्रामपंचायतीमार्फत पुरवण्यात येईल. तर बघा, अशा पद्धतीने ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे या जी आरनुसार अंगणवाड्यांना आता वेगवेगळे साहित्यसुद्धा जिल्हा परिषदेकडून उपलब्ध होणार आहे. तसेच बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस खूप महत्त्वाची आणि खूप महत्त्वपूर्ण माहिती या जी आरमध्ये नमूद के करण्यात आलेली आहे. ती म्हणजेच की बघा, प्रत्येक ठिकाणी अंगणवाडी केंद्राची दुरुस्ती ही प्रत्येक वर्षी किंवा दोन तीन वर्षांनी होतच असते. त्याच्या संदर्भात सुद्धा हा खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. चोवीस नंबरचा ऑप्शन आहे तो बघा, राज्यात जिल्हा परिषद तथा विविध प्रकारच्या निधीतून अंगणवाडी केंद्र इमारतीचे बांधकाम करण्यात आले आहे, परंतु अंगणवाडी केंद्र इमारत दुरुस्तीसाठी कोणताही लेखाशीर्ष नाही. ज्या इमारती खूप जुन्या व मोडकळीस आल्या आहेत त्यांची दुरुस्ती होण्यास निधी उपलब्ध होणे आवश्यक आहे. ही बाब लक्षात घेता अंगणवाडीची दुरुस्तीची कामे करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या स्वतःच्या उत्पन्नातून महिला व बालकल्याण समितीकडील दहा टक्के निधीतून खर्च करण्यात यावा. म्हणजे समजा तुमची अंगणवाडी जर दुरुस्तीला आली असेल तर तुम्ही त्याची माहिती आता आपल्या जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण समितीकडून सादर करू शकताय आणि म महिला व बालकल्याण समितीकडून आपल्याला ती अंगणवाडी आपली दुरुस्त करून भेटणार आहे. त्याच्यानंतर ऑप्शन आहे तो खूप महत्त्वाचा आहे बघा, पंचवीसावा ऑप्शन आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार. तर हा जो पुरस्कार आहे तो पुरस्कार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सुद्धा देण्यात आलेला आहे. यावर्षी सुद्धा अंगणवाडी ज्या ज्या क ज्या कोणी अंगणवाडी सेविका मदतनीस या उत्कृष्ट त्यांनी कार्य केलेलं आहे त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना यावर्षीसुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार हा जिल्हा स्तरावर देण्यात आलेला आहे आणि जिल्हा स्तरावर तो पुरस्कार देऊन त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा सत्कारसुद्धा करण्यात आलेला आहे. आणि प्रति महिला बघा, प्रति महिला दोन हजार रुपये एवढा खर्च करून हा पुरस्कार महिला व बालकल्याण समितीकडून देण्यात आलेला आहे. तर याच पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना हा पुरस्कार देण्यात आला. आणि तसेच जिल्हा परिषदेमध्ये अंगणवाडीचे जे महिला व बालकल्याण समिती आहे, ही समिती स्थापन झाल्यानंतर याच पद्धतीने आपल्याला लाभ भेटणार आहे. हा जी आर महत्त्वपूर्ण आहे, जी आर खूप मोठा आहे. मी फक्त याच्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न केल केलेला आहे. तुम्हाला जर हा जी आर पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर जाऊन पाहू शकताय. तसेच याचा संकेतांक क्रमांकसुद्धा दिला आहे, तो क्रमांकानुसार सुद्धा तुम्ही हा जी आर पाहू शकताय. तर याच पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लाभ भेटणार आहेत. आता अंगणवाड्यांचं जिल्हा परिषदेकडे स्थलांतर झालेलं आहे, परंतु अंगणवाड्या या जिल्हा परिषदेमध्ये सामावून घेतलं नाही आणि आता त्याच्या संदर्भात आपल्यासमोर नवीन जी आर आलेला आहे, तो म्हणजे की जिल्हा परिषदेमध्ये अंगणवाडीची जी आपली महिला व बालकल्याण समिती आहे ती समिती स्थापन करून त्याच्या संदर्भात राबवण्याच्या योजना आपल्यासमोर आल्या आहेत. म्हणजे लवकरात लवकर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर येऊ शकते. याच्या अगोदर आपल्याला अशी माहिती भेटलेली की अंगणवाड्या या महिला व बालविकास विभागाकडे आहेत आणि जे झेडपीच्या शाळा आहेत ते जिल्हा परिषदेमार्फत चालवले जातात, परंतु आता महिला व बालकल्याण समिती ही जिल्हा परिषदामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस अंगणवाड्यांचं सुद्धा ट्रान्सफर होऊ शकतोय. त्यामुळे ही सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी आनंदाची बातमी आहे आणि हा जी आर महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन योग्य माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. मी सुद्धा तुम्हा सर्व भगिनींप्रमाणे एक सेविका आहे, त्यामुळे माझ्या सर्व अंगणवाडी ताईंना एकच विनंती आहे की उलटसुलट कमेंट करू नका. मी माझ्यापर्यंत supervisor madam, C D P O madam यांच्याकडून जी काही माहिती येत आहे ती माहिती माझ्या सर्व ताईपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. प परंतु काही ताई या उलटसुलट कमेंट करून संबंधित जे पाहणारे वे सब पाहणारे व्ह्युअर्स आहेत त्यांना डिस्टर्ब होत आहे. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. मी कधीच कोणताही व्हिडिओ खोटा टाकलेला नाही हीच आणि मी इथून पुढे टाकणारसुद्धा नाही. जोपर्यंत माझ्यापर्यंत खरी आणि योग्य बातमी येत नाही तोपर्यंत मी माझ्या ताईंना कोणतीसुद्धा बातमी देत नसते. हे माझ्या भरपूर ताईंना माहिती आहे, त्यामुळे सर्व माझ्या ताई माझा व्हिडिओ पाहत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक ना एक नक्कीच करा. धन्यवाद.